Lok Sabha झाली, विधानसभा झाली, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेवर मागील 5 वर्षांपासून प्रशासकीय राजवट आहे, त्या निवडणुकाच होत नाहीये. याबाबत आपण सरकारला विचारणार आहात का?
निश्चित ही अत्यंत संतापजनक बाब आहे, कारण 73वे आणि 74वे घटना दुरुस्ती जी आपण केली होती त्याचा अर्थच हा होता, त्याचं कारण हे होतं की सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं. देशाच्या राजधानीतली जी सत्ता अडकून पडली आहे, राज्याच्या राजधानीत जी अडकून सत्ता पडली आहे, ही थेट पंचायतांना द्यायची, ही थेट स्थानिक स्वराज्य संस्थांना द्यायची, महानगरपालिकेला द्यायची, पालिकेला द्यायची आणि केंद्राने थेट निधी राज्य सरकार मनात न ठेवता स्थानिक स्वराज्य संस्थांना थेट निधी देण्याची सुरुवात केली. राज्य सरकारकडून त्याच अपेक्षा होत्या आणि यासोबतच शिवायचे अधिकचे अधिकार दिले. या अधिकाराला त्यांना कुठेही कलेक्टरला आणि इतरत्र कुठेही जाण्याची आवश्यकता पडणार नाही. मात्र सत्तेच्या विकेंद्रीकरणाच्या विरोधात मोदी आणि फडणवीस या दोघांचंही वर्तन आहे. त्यामुळे सत्ता विकेंद्रित झाली पाहिजे ही जी भूमिका काँग्रेसची होती आणि त्यामागची जी भावना होती, त्यामागची जी भूमिका होती ती ही होती की आपल्या देशामध्ये एकूण 8,000 शहर आहेत, 6 लाख खेडे आहेत आणि 140 कोटी एवढी मोठी लोकसंख्या आहे. एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं आणि एवढ्या मोठ्या देशाचं प्रतिनिधित्व केवळ 4,250 एकूण देशातील आमदार आणि 750 खासदार हे 5,000 लोक प्रतिनिधित्व, रिप्रेझेंटेशन एवढ्या मोठ्या देशाचं करू शकत नाही. म्हणून नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हे सर्व असले पाहिजे आणि हे देखील लोकप्रतिनिधी असतील. ही भूमिका स्वीकारली, लोकप्रतिनिधींची संख्या वाढवली, सत्तेचं विकेंद्रीकरण केलं. मात्र नरेंद्र मोदी आणि devendra fadnavis यांना सगळी सत्ता आपल्या हातात हवी आहे. सत्तेच्या विकेंद्रीकरणाच्या विरोधात सत्ताचं केंद्रीकरण त्या ठिकाणी चालू आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोघांना सगळी सत्ता त्यांच्या हातात पाहिजे, तर महाराष्ट्रात devendra फडणवीसांना त्यांच्या जॅकेटच्या खिशात सगळी सत्ता हवी आहे. म्हणून या निवडणुका ते होऊ देत नाही आणि सत्ता केंद्रित ठेवून आमच्याजवळच सत्ता असली पाहिजे हा हट्ट असल्यामुळे गेल्या 3 वर्षापासून निवडणुका नाही. आणि त्याचा परिणाम काय, तर त्या ठिकाणी अधिकारी राज चालू आहे आणि अधिकाऱ्यांना थेट मुख्यमंत्री कार्यालयातून संपर्क साधला जातो आणि त्यातून काय होतंय तर गरिबांच्या आणि उपेक्षितांच्या अधिकारावर गदा येत आहेत. मध्यम उद्योगांना आणि मध्यमवर्गीयांना त्रास होत आहे.